कोल्हापूर म्हटलं की सहकार आणि सहकार म्हटलं की कोल्हापूर हे सूत्र गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेलं आहे. याच सहकाराच्या जाळ्यातून सत्तेची चावी शोधली जाते हे स्पष्ट आहे. अर्थात कोल्हापूर जिल्हा बँक, गोकुळ साखर कारखाने या संस्था अग्रस्थानी आहेत. या संस्थांमध्ये एंट्री करूनच अनेक नेत्यांनी आपल्या आमदारकीचा श्रीगणेशा केलाय. हे इथलं सूत्र आहे आणि याला पाडळी खुर्द जिल्हा परिषद मतदारसंघ तरी कसा अपवाद ठरेल? करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द जिल्हा परिषद मतदारसंघ नव्यानं तयार झालाय. आधी म्हटल्याप्रमाणे पाडळी खुर्द या गटात साखर कारखाना, गाव पातळीवरील सहकारी संस्था आणि दूध संघाचं जाळं असल्यानं हा दुवा या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे. यातच हा मतदारसंघ आरक्षणानं खुला झाल्यानं उमेदवारीसाठी इच्छुकांची भाऊगर्दी आहे. आता राजकीय वाऱ्याचा कानोसा घ्यायचा झाल्यास या गटातील पाडळी खुर्द, शिरोली दुमाला, वाशी, वाडीपीर, शेळकेवाडी, नंदवाळ, कोगे, महे, बीड, आरे, धनगरवाडी, सावरवाडी, सडोली खालसा आणि हिरवडे दुमाला या गावात काही वर्षांपासून काँग्रेस, आता राष्ट्रवादी घड्याळ आणि शिवसेना शिंदे सेनेचं वर्चस्व आहे. दिवंगत आमदार PN Patil व शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्यात काटेजोड टक्कर पाहायला मिळाली. आजच्या घडीचा विचार केल्यास दिवंगत आमदार PN Patil यांचा काँग्रेसचा गट राहुल पाटील यांच्या निर्णयानं राष्ट्रवादीसोबत गेलाय. मात्र याच गटातील अनेक कार्यकर्त्यांना घड्याळाशी केलेली दोस्ती आवडलेली नाही, त्यामुळे या गटाचंही विभाजन झालंय. त्यामुळं पाटील गटाची यापूर्वी असलेली ताकद आणि आजचं चित्र यात बराच फरक आहे. आता महायुतीतील शिवसेनेचा विचार करूया. हा गट या मतदारसंघात आहेच. या मतदारसंघातील कारखाने, बँका यावर याच गटाची सत्ता आहे, त्यामुळं त्यांना नाकारता येणार नाही. दुसऱ्या बाजूला या मतदारसंघातील राजकीय वाऱ्याची दिशा पाहता गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांचे चिरंजीव व शिरोली दुमालाचे सरपंच सचिन पाटील हे शिवसेना शिंदे गटाकडून मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. या मतदारसंघात गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील यांचं गेल्या अनेक वर्षापासून वर्चस्व आहे. या ना त्या कारणाने आबाजी येथील मतदारांच्या केंद्रस्थानी आहेत. यातच गोकुळसारख्या संस्थेच्या माध्यमातून या मतदारसंघातील युवकांना मिळवून दिलेला रोजगार, दूध उत्पादनासारख्या व्यवसायातून मिळालेला रोजगार, वेगवेगळ्या सहकारी संस्थांमधील नागरिकांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग याचा विचार करता आबाजी यांचे चिरंजीव वरचढ ठरू शकतात, कारण त्या तुलनेत इतर कोणताही उमेदवार कामाच्या आधारे मतदान मागू शकत नाही. आता याच मतदारसंघातून कसबा बीडचे राजू सूर्यवंशी देखील तयारी करतायत.
ते सांगरूळमधून तयारी करत होते, मात्र सांगरूळमध्ये आरक्षणानं त्यांना धक्का दिल्यानं त्यांना पाडळीतून उतरण्याची तयारी करावी लागली. आता शिरोली दुमालाचे सरपंच सचिन पाटील आणि राष्ट्रवादीकडून माजी सभापती राजेंद्र सूर्यवंशी यांच्यात तुलना करायची झाल्यास सूर्यवंशींचा जनसंपर्क आहे, पण ऐनवेळी मतदारसंघ बदलण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढवल्यानं पाडळीतून त्यांना मर्यादा आहेत. त्या तुलनेत आबाजींच्या माध्यमातून का असेना पण सचिन पाटील गट या मतदारसंघात पाय रोवून उभा आहे. आता याच मतदारसंघात काँग्रेसचा विचार करायचा झाल्यास कालपर्यंत राहुल पाटील यांनी या पक्षाची खिंड लढवली, पण ऐनवेळी त्यांनी हातात घड्याळ बांधले. त्यामुळं गेल्या अनेक वर्षे या समीकरणात असलेल्या चेहऱ्यानं आजपर्यंत काँग्रेसच्या हाताशी जुळवून घेतल्याची स्थिती नाही. अर्थात काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी यासाठी मतदारसंघ पिंजून काढलाय, मात्र आजपर्यंत तरी त्यांना या मतदारसंघात काँग्रेसच्या गोटातून कोण लढणार यावर ठोस उत्तर देता आलेलं नाही आणि आता याकडं जिल्ह्याचं लक्ष आहे. आता पक्षांच्या हालचालीवर नजर मारायची झाल्यास Shiv Sena, राष्ट्रवादी, भाजप व काँग्रेसने संभाव्य उमेदवारांना पूर्ण ताकदीने मतदारसंघ पिंजून काढण्याच्या सूचना दिल्या आहेत. आपापल्या पातळीवर शोध सुरू आहेत. इच्छुकही मतदारांना भेटण्यासाठी जात असल्याचं चित्र या मतदारसंघात आहे. काही इच्छुक पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही तर स्वबळावर लढण्यास सज्ज आहेत. अर्थात पाडळी खुर्द नव्याने झालेल्या या गटात प्रथमच निवडणूक होत असल्यानं ठोस अंदाज बांधता येत नाहीये. आता या गटातील इतर इच्छुकांवर नजर मारायची झाल्यास गजानन महाराज सहकार समूहाचे पृथ्वीराज सूर्यवंशी, पाडळी खुर्द संतोष पोर्लेकर हे देखील इच्छुक आहेत. भाजपकडून डॉक्टर KN Patil इच्छुक आहेत. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी Sharad Pawar गट पक्षाकडून पाडळी खुर्दचे माजी सरपंच श्रीकांत पाटील यांनी शड्डू ठोकलाय. आजच्या घडीला या मतदारसंघाचं चित्र हे असं आहे. त्यामुळं कोण बाजी मारणार हे सध्या जरी ठोस सांगता येत नसलं तरी सहकाराचं जाळं आणि या संबंधित संस्था ह्याच या मतदारसंघात निर्णायक ठरतील हे निश्चित. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.